श्री स्वामी समर्थ. अवघ्या काही दिवसांवर आता दत्त जयंती आलेली आहे. त्यामुळे अनेक दत्तभक्त, स्वामीभक्त दत्तजयंतीनिमित्त विविध प्रकारचे पारायण करीत असतात. जसे की गुरुलीलामृत असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा गुरुचरित्र पारायण असेल. परंतु काही लोक संकल्प करूनसुद्धा दत्तजयंतीपर्यंत पारायण पूर्णत्वाला घेऊन जाऊ शकत नसतात. काही ना काही अडचणी येतात आणि पारायण तसेच राहतात. खरं तर ही आपली परीक्षा असते. मग प्रश्न निर्माण होतो, जर आपल्याकडून पारायण करणे शक्य नाही झाले तर आपण महाराजांची कोणती उपासना करावी? ज्या लोकांना पारायण करणं शक्य नसेल त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी पुढीलप्रमाणे जप अवश्य करावा. हा जप केल्याने दत्त महाराजांची आपल्यावर भरपूर कृपादृष्टी राहील. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून आपण दत्त महाराजांची, स्वामींची पूजा करावी आणि हा जो पुढीलप्रमाणे मंत्र सांगेल त्याचा 108 वेळा जप करावा. ओम अनुसूयात्रिसंभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मर्तृगामी स्वभक्तानाम उद्धर्ता भवसंकटात. हा दत्त महाराजांचा अत्यंत दिव्य आणि प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे आपण उच्चारण केल्याने किंवा जप केल्याने दत्त महाराजांची, स्वामींची भरपूर कृपादृष्टी होती. दत्त महाराज आपल्या भक्तांचा उद्धार करतात आणि संकटातून रक्षण करतात.